आणि एक मोठी बातमी आहे, अभिनेता श्रेयस तळपदे याला हृदयविकाराचा झटका आलेला आहे. अंधेरीच्या बेलेव्ह्यू या रुग्णालयामध्ये श्रेयसवर एन्जिओप्लास्टी झाल्याची माहिती मिळते. एएनआय या वृत्तसंस्थेने या संदर्भातली माहिती दिली आहे. सध्या श्रेयस तळपदे याची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. तर श्रेयस तळपदे याला दोन दिवसात रुग्णालयामधून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. तर ही आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अभिनेता श्रेयस तळपदे याला हृदयविकाराचा झटका आलेला होता आणि त्यानंतर त्याला अंधेरीच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यावर एन्जिओप्लास्टी झाल्याची माहिती सुद्धा मिळते. सध्या श्रेयसची प्रकृती स्थिर आहे, मात्र तरी सुद्धा त्याच्यावरती उपचार केले जातील आणि दोन दिवसांनी त्याला डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आम्ही आपण पाहिलं तर बॉलिवूडतील सुप्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदे याला काल हृदयविकाराचा झटका आला. काल त्याची पिक्चरची शूटिंग चालू होती welcome to the jungle आणि पिक्चरची शूटिंग संपल्यानंतर जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांच्या छातीत दुखू लागलं. त्यांच्या पत्नीला त्यांनी असा संपूर्ण विषय सांगितला की त्यांच्या छातीत दुखतं आणि त्यानंतर त्याला गाडीतून जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं त्यावेळी गाडीमध्ये त्यांना सर्वात आधी तो हार्ट अटॅक आला आणि आता त्यांना अंधेरीतील हॉस्पिटलमध्ये आपण पाहू शकतो बेनेव्ह्यू या हॉस्पिटलमध्ये त्यांना आता इकडे ॲडमिट करण्यात आलं आहे. काल त्यांच्या इथे त्यांची काल इकडे ट्रीटमेंट देखील झाली आणि काल आता ट्रीटमेंट नंतर आता सध्या तरी त्यांची जी ती परिस्थिती आता ती स्थिर आहे आणि डॉक्टर त्यांना खूप लवकर म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज देतील. आपण एकंदरीत पाहिलं तर बॉलिवूडचे सुप्रसिद्ध नेते अभिनेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांनी मागील अनेक वर्षापासून बॉलिवूड असेल मग मराठी फिल्म इंडस्ट्री असेल अशा त्यांनी अनेक यात काम केलं आहे आणि आता काल जेव्हा त्यांना हा जेव्हा त्यांना हार्ट अटॅक आला तेव्हा संपूर्ण बॉलिवूडला देखील धक्का लागला आणि आता सध्या त्यांची जी परिस्थिती आहे ती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे.
हा,
काल त्यांच्याकडे ती ट्रीटमेंट झाली आणि आता ट्रीटमेंट झाल्यानंतर सध्या त्यांच्या जे ऑफिशियल ट्विटर अकाउंट आहे त्यांच्या जे पी एचं त्यांच्याकडून अशी माहिती दिली की त्यांची जी जी स्थिती आहे ती स्थिर आहे आणि आता त्यांना दोन ते तीन दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज दिलं जाईल. यामिनी.
अगदी धन्यवाद रिद्धेश या माहितीसाठी.